नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, प्रायव्हेट कंपनीत नोकरी करणाऱ्यांना महिना नऊ हजार रुपये EPS पेन्शन मिळणार. जाणून घ्या आजची महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, किमान पेन्शन रक्कम एक हजार रुपयावरून नऊ हजार रुपयापर्यंत वाढवण्याची मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्रातील नाशिकमध्येही पेन्शनधारकांनी ई पी एफ ओच्या सतीपूर स्थानिक कार्यालयाबाहेर प्रदर्शन केले आणि पेन्शन रक्कम ही एक हजार रुपयावरून नऊ हजार रुपयापर्यंत वाढवण्याची मागणी केली. याशिवाय त्यांनी महागाई भत्ता, मोफत सरकारी वैद्यकीय सुविधा आणि सरकारच्या खाद्य सुरक्षा अधिनियमामध्ये समाविष्ट करणे यासारख्या सुविधांची मागणी केली. त्यामुळे उपजीविका खर्चाच्या समस्यांचे समाधान करता येईल. ई पी एफ ओ पेन्शनर्स फेडरेशनचे विरोध प्रदर्शन. या विरोध प्रदर्शनाचे नेतृत्व करीत करीत असलेले नाशिक जिल्हा E P F O pensioners फेडरेशनचे संस्थापक यांनी सांगितले की आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून मागणी करत आहोत की केंद्राने पेन्शनची रक्कम वाढवली पाहिजे. फक्त एक हजार रुपयाच्या किरकोळ रकमेने काही कट करणे कठीण आहे, म्हणून आम्ही केंद्राचे लक्ष वेधण्यासाठी ही विरोध प्रदर्शन केले आहे. ऐंशी लाख पेन्शनधारक. वर्तमानात EPS पंच्याण्णव अंतर्गत सुमारे एकशे शहाऐंशी संस्था आहेत. जर तर सुमारे ऐंशी लाख पेन्शनधारक आहेत जे या श्रेणीत येतात. त्यात अठरा लाख फक्त महाराष्ट्रातून आहेत. सरकारचा स्टँड काय आहे पहा मित्रांनो. पेन्शनभोगी संघटनेने EPS पंच्याण्णव चळवळीच्या समितीने गेल्या महिन्यात एक वक्तव्य जारी करताना म्हटले होते की केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडविया यांनी त्यांच्या मागण्यांवर त्वरित कृतीचे आश्वासन दिले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.